हो इकडून, हो इकडून कोण आले? हो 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 शाबास.
हा मोठा गॉगल मिळाला असता.
हो इकडून, हो इकडून कोण आले? हो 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 शाबास.
रेडा घेऊन कुठून आले तुम्ही?
रेडा बार्शीहून घेऊन आलोय. माझं नाव सादिक नशीर तांबोळी, राहणार भगवंताची बार्शी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. ए मस्ती आहे चुबडा. हा रेडा म्हणजे अनेकांसाठी रेडा आहे, मुक जनावर आहे, पण माझ्यासाठी हा फॅमिली मेंबर आहे. याला मला मान्य संघर्ष योद्धा manoj jarange patil यांच्या उपोषणाला आपल्याला पाठिंबा द्यायचा होता, त्या कारणानं मग मला यायचं होतं. पण रेडा घरी ठेवून ठेवून मी येऊ शकत नाही ना, कारण ह्याला पाणी वैरण कोण करायचं आणि रेडा मारतो, हा माझ्याशिवाय राहत नाही. आता तुम्ही बघितलं, मी अपंग आहे पायाने, तुम्ही बघितलेला आहे, पण त्याला बी तेवढी जाण आहे, मला कुठला त्रास देत नाही, काय नाही.
हा मुंबईला जाऊन आला का? रेडा मुंबईला जाऊन आलाय?
मी असलो ना अजिबात कोणाला मारणार नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. मग आता आता काल आम्ही म्हणजे रात्री होतो त्या मार्गावर होतो, आझाद मैदानाच्या मार्गावर, पण ट्रॅफिक असल्या कारणानं जाणं शक्य झालं नाही, म्हणून तिथून पाटलांचा आदेश त्याप्रमाणे आम्ही गाडी पुन्हा रिटर्न वळवली, ट्रॅफिक मोकळं केलं.
हा रेडा मुंबईला जाऊन आलाय का?
जी मुंबई जाम होती ती मोकळी करून करून दिली, जी आमची इच्छा आहे. तर काही वेळानंतर आम्ही तिकडं नंतर निघूच.
गाडीतून आणलाय, कसा आणलाय?
हो, गाडीमध्ये आणलेला, हेच गाडी आहे.
आणि त्याच्या खाण्यापिण्याची व्यवस्था कशी करताय?
खाण्यापिण्याची व्यवस्था आणलेली आहे, कुट्टे आणलेली आहे. इथं मुंबईमधले अनेक लोक याला सफरचंद आणून देत आहेत, पाण्याचं विचारतात. सकाळी दोन चार कोणीतरी आणून दिले पाणी प्यायला वगैरे, असं सहकार्य करतायत.
कोणत्या ठिकाणी थांबले आता?
आता नवी मुंबई सिडको, सिडको या ठिकाणी आहे, हो वाशी.
वाशी.